माजी कॅबिनेट मंत्री डॉक्टर राजे आत्राम यांचा सामाजिक उपक्रमांच्या माध्यमातून वाढदिवस संपन्न झालाय. अहेरी विधानसभा क्षेत्राचे विद्यमान आमदार आणि माजी कॅबिनेट मंत्री डॉक्टर राजे धर्मराव बाबा आत्राम यांच्या वाढदिवसाच्या निमित्त आज संपूर्ण गडचिरोली जिल्ह्यातील बारा तालुक्यांच्या मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून विविध समाजोपयोगी उपक्रम राबवण्यात आलेत. लोकाभिमुख कामांसाठी ओळखले जाणारे बाबा आत्राम यांच्या वाढदिवसाला सामाजिक बांधिलकीची जोड मिळालेली आहे. सिरोंचा तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष मधुकर कोल्लूरी यांच्या मार्गदर्शनाखाली ग्रामीण रुग्णालय सिरोंचा येथे रुग्णांना फळे आणि बिस्किटांचे वाटप करण्यात आले. तसेच वृक्षारोपण कार्यक्रम आयोजित करण्यात आला. त्यानंतर बाबांचे खंदे समर्थक सिरोंचा तालुका व्यापारी संघटना आणि कन्यका परमेश्वरी देवस्थानाचे अध्यक्ष ओमप्रकाश ताटीकोंडावार यांच्या पुढाकाराने अन्नदान कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. समाजसेवेचा हा उपक्रम पाहून नागरिकांनीही उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. या कार्यक्रमाला तालुका अध्यक्ष मधुकर कोल्लुरी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष गडचिरोली जिल्हा महिला उपाध्यक्ष व्यंकटलक्ष्मी आरवेल्ली, नगर उपाध्यक्ष बबलू पाशा, नगरसेवक जगदीश रालबंडीवार, सतीश बोगे, सतीश राचारलावार, नरेश ओलने, मदनय्या मादेशी, रवी सुलतान, सय्यद सलार तसेच राष्ट्रवादी काँग्रेसचे अनेक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सिरोंचात साजरा झालेला हा वाढदिवस उत्सव केवळ आनंदाचा नव्हता, तर सेवा, पर्यावरण आणि सामाजिक हिताची जाणीव करून देणारा सोहळा ठरला.
राजे डॉक्टर धर्मराव बाबा आत्राम साहेब यांच्या आज आमदार साहेबांच्या आज वाढदिवस असल्यामुळे आम्ही ग्रामीण रुग्णालय सिरोंचा येथे फळवाटप केलो. त्यानंतर वृक्षारोपण करण्यात आला. त्यानंतर आम्ही शिवाजी चौक इथे आम्ही बिस्किट वाटप वगैरे केलो. त्यानंतर आता त्यांच्या नावामध्येच दान धर्मनाव म्हणजे दान धर्म करण्याच्या त्यांच्या नावामध्येच ते गुण आहे. त्यांच्या प्रेरणेनुसार आम्ही आज अन्नदान सुद्धा करत आहोत. अन्नदान संपन्न झालं, अन्नदान कार्यक्रम संपन्न झाला, अन्नदान करत आहोत त्यांच्या नावाने. आणि आम्हाला गरीब विद्यार्थ्यांना पुस्तक वगैरे वाटप करण्याचे होतं, पण स्कूल शाळा सगळे बंद असल्यामुळे ते केलो नाही. आणि पुढे चालू झाल्यानंतर तेही आम्हाला करायचे आहे. आणि आम्ही त्यांच्या दीर्घायुष्यासाठी स्थानिक कन्यका परमेश्वरी मंदिरात जाऊन पूजा अर्चा सुद्धा करण्यात आलेला आहे.
Shyam Bejanwar, Star Maharashtra news, Gadchiroli.